नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपलं कांद्याचं रोप टाकून आज आहे ना एक बारा दिवस झालेले आहे. आता तीन दिवसापासून आपल्याला कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता तीन दिवस झाले पाऊस चालू आहे, तर म्हटलं आता आज वावरात जाऊन यावं म्हटलं, चक्कर मारू. आपल्या कांदे टाकले, आता कांद्याचं रोप जे टाकले चक्कर मारून यावं म्हटलं. पावसामुळं तर काही इफेक्ट वाटत नाही आपल्या रोपावर का, म्हणजे काही ट्रबल नाही वाटत सध्या तरी, कारण आपली जमीन आहे ना मुरमाड जमीन आहे, आपण तिथे हे केलेलं आहे सध्या रोप टाकलेलं आहे कांद्याचं. रात्री खूप पाऊस झाला जोरात, म्हटलं काही बीज काही म्हणजे रोपाला काही झटका बसला काय पाहून यावं म्हटलं, पण काही वाटत तर नाही बरं का. हे पाहता बी रोप दिसू राहिले आपल्याला बऱ्यापैकी वर दिसू राहिले. हे टप्प्याला टाकून आता एक बारा दिवस झालेले. आता आपण याला एक बुरशीनाशक स्प्रे घेणार आहे. आज थोडं वल्ल आहे वावर, जादाच वल्ल आहे. Rain pipe केलेलं आहे आपण हे रोप. इकडं पण टाकलेलं आहे, इकडे एक पाच सहा दिवस झाले इकडल्या रोपाला. इकडे हे रोप पण टाकून एक पाच सहा दिवस झाले, हे निघू राहिले आत्ताशी. हे दिसतंय चांगल्यापैकी वर आलाय. तीन दिवस आहे ना आपल्याला खूप पाऊस झाला आता. त्याच्या आद दिवशी पण आपलं नेमकी पाणी चालू होतं, तेच म्हटलं पाण्याचा काही इफेक्ट होतो काय पाहा आपल्या रोपावर. हे काय रात्री पावसामुळं काय झालं, पाऊसच इतका जबर झाला ना रात्री, इकडलं अख्खं डोंगरातलं पाणी, इकडलं जे पाणी आहे की इकडल्या वावरांमधलं ते पाणी इथून वाहून इकडं गेले सगळं. इथं नळी पडली वावरा डायरेक्ट, इथं नळी पडली वावराला, रोप गेलं इथलं सगळं. इथं. आता बरेच शेतकरी म्हणून राहिले की नेमकी रोप कोणतं आहे नेमकी, तर आपले गावठी कांद्याचं रोप आहे आणि आपण हे जे जे बी आहे ना ते घरच्या घरीच तयार केले, म्हणजे घरीच कांदे कांदे लावले होते आपण, बुडख्या लावल्या होत्या, त्याच गोंड्यांचं बी आपण तयार केले घरच्या घरी. तुम्हाला जर अशा शेतीबद्दल नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना तर आपल्या चॅनलला पटकन subscribe करा, आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओला कमेंट बाकी नक्की करा बरं का. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येऊ राहिले बरं का, का तुम्ही कोबीबद्दल फुल व्हिडिओ तयार करा म्हणे एखादा, तर मग तुमच्यासाठी मी कोबीबद्दल एक व्हिडिओ तयार करणार आहे पुढल्या हप्त्यामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल subscribe.